नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. प्रश्न पहिला अ, कृती करा. एक, मुळगावकर यांचा आदर्शवाद, टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. दोन, मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी, पुण्यात कारखाना स्थापन करतानाच एक लाख झाडे लावली, एक वृक्षपेटी स्थापन केली, त्यामधून लाखांवर झाडे वाटली गेली. मुळगावकर यांचे गुणविशेष आदर्श, सचोटी, सज्जनपणा आणि कार्यक्षमता. चौथा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हाला वाटते? दोन गुणांसाठी आहे. मालक व कामगार यांच्यात भावनिक जवळीक निर्माण व्हावी, टेल्को मोटार कशी चालते याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यात काही उणिवा असतील तर त्या दूर करता याव्या, मोटार चालवताना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींचे निराकरण करावे, हे टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे हेतू असावे. प्रश्न दुसरा अ, खालील शब्दसमूहातील अर्थ स्पष्ट करा. दोन गुणांसाठी. एक, पांघरू आभाळ, आभाळ हेच आमचे पांघरूण आहे. दोन, आभार पेलीत, आमच्या डोक्यावर आम्ही आभाळाला पेलतो. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न कृती करा एक गुणासाठी. वनवासी कवितेत आलेले प्राणी ससा, सिंह, वांदर, वाघ. क प्रश्न दोन गुणांसाठी. आदिवासी समाज व जंगल यांचे अतूट नाते असते याविषयी तुमचे विचार लिहा. पा या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. आपण जर उत्तर वाचलं तर आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल, तुम्ही उत्तर वाचून घ्यायचं आहे. प्रश्न तिसरा एक, केनियातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका स्पष्ट करा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहा या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. उत्तर मी वाचत नाही कारण व्हिडिओ आपला मोठा होईल, उत्तर देखील मोठे आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित उत्तर वाचून घ्यायचं आहे. दुसरा प्रश्न, पाठाच्या आधारे सिंहाचे कुटुंब व लेखकाचे कुटुंब यांच्या भेटीचा प्रसंग लिहा. पहा या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे.
प्रश्न चौथा व्याकरण सहा गुणांसाठी आहे. एक, खालील वृत्ताचे लक्षण सांगून उदाहरण लिहा. एक गुणासाठी आहे. वृत्त आहे आर्या. दुसरा प्रश्न, पुढील वाक्याचा अर्थ लिहा. एक गुणासाठी. अ, आण घेणे, शपथ घेणे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे, थोडीफार चूक केलेली आहे, तुम्ही व्यवस्थित शपथ घेणे लिहायचं आहे. ब, मानवंदना देणे, आदरपूर्वक सन्मान देणे. तिसरे, पुढील ओळीतील अलंकार ओळखा. एक गुणासाठी. अ, मखमलीहून मऊ तुझे गाल बाळा, त्याचा अलंकार ओळखायचा आहे. व्याकरणातील चौथा प्रश्न, योग्य विरामचिन्हांचा वापर करा. एक गुणासाठी आहे. बाबा चला जेवून घेऊया मनू म्हणाला. व्यवस्थित विरामचिन्ह तुम्ही त्या ठिकाणी द्यायचे आहे. पाचवा प्रश्न, परिभाषिक शब्द लिहा. इंडेक्स आणि ब आहे बायोडाटा. सहावा प्रश्न, संयुक्त वाक्य करा. अ, आभार कृत्रिम झाल्याने ते खोटे वाटू लागतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा.